नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यात येत्या काही काळात विधानसभा निवडणुका होणार आहेत. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांच्या नावाने असून या योजनेत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. मात्र याच्या काही अटी देखील आहेत. अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना याचा लाभ होणार आहे, तर सरकारी कामात असणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाहीये. आर्थिक दुर्बल घटकातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असून ज्याचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये जमा होणार असल्याचं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलंय. मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहना योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून मध्य प्रदेशात ही योजना प्रचंड लोकप्रिय ठरली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला मध्य प्रदेशात याचा मोठा फायदा झाला होता. भाजपने मध्य प्रदेशातील लोकसभेच्या एकोणतीस पैकी एकोणतीस जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला याचा मोठा लाभ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर ही योजना गेम चेंजर ठरण्याचीही शक्यता वर्तवली जाते. समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील महिलांसाठी ही योजना महत्त्वाची मानली जाते. या योजनेमुळे महिला स्वतः आत्मनिर्भर होणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात येते. दरम्यान या योजनेवरून सरकारला फायदा होणार की तोटा, तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम आपण या योजनेमुळे कोणता तोटा होईल ते पाहूयात. अलीकडे सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणात राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. पुण्याजवळील जमीन प्रकरणातील याचिकाकर्त्यांना मोबदला द्या, नाहीतर लाडकी बहीण सारख्या योजनांवर बंदी घालण्याचे आदेश द्यावे लागतील, असा इशारा सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला दिलाय. तर दुसरीकडे महायुतीचे घटक पक्ष असलेले आमदार रवी राणा यांनी एका कार्यक्रमात बोलताना म्हटलं होतं की आगामी विधानसभा निवडणुकीत आपण जर महिलांनी मला आशीर्वाद दिला नाही तर लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये काढून घेईन, अशी तंबी दिली होती. तर दुसरीकडे शिवसेनेचे कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनीही राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणलेल्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे या महिन्यांपासून मिळण्यास सुरुवात होईल, मात्र ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर विरोधात काम करतील त्यांची नावे निवडणूक झाल्यानंतर या योजनेतून काढून टाकले जातील, अशी धमकी दिली होती. या दोन्ही आमदारांनी धमकी दिल्यानंतर विरोधकांनी राज्य सरकारबाबत प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली होती. त्यानंतर राज्य सरकारातील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यावर भाष्य करत म्हटलं होतं की एखाद्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की तुमचे पैसे परत घेऊ, पण असं अजिबात होणार नाही. राज्यात जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही, असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. तर सरकारच्या योजनेबद्दल चांगलं बोलता येत नसेल तर किमान वाईट बोलण्यासाठी तरी तोंड उघडू नका, अशी तंबी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारातील मंत्र्यांना दिली होती.
तर दुसरीकडे लाडक्या बहिणीला धमकी देत असाल तर ती कोणाला घाबरत नाही आणि बहिणींचे पैसे परत घेऊन दाखवाच, करेक्ट कार्यक्रम करू असं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात येते. एकूणच लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरते की विरोधक या योजनेला रेवडी म्हणून टीका करत हे मत जनतेपर्यंत पोहोचविण्यात यशस्वी होणार, हे तर येणारा काळच सांगेल. बाकी लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.